सो हे गाईस, Mala mummy YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम, नमस्कार, नमो बुद्धाय. मित्रांनो, गेल्या काही दिवसामध्ये काही आमच्यामध्ये घरामध्ये वादिवाद झाल्यामुळे बरंच काही नुकसान झालेलं आहे. माझं म्हणजे माझ्या वैयक्तिक नुकसान झालेलं आहे. मित्रांनो, आपण करायचा तो चांगलं, पण चांगलं होण्याच्या ऐवजी म्हणजे वेगळं आणि आगळंच होतं. त्यामुळे मित्रांनो, मला बराच म्हणजे डोक्याला संताप झालेला आहे आणि पस्तावा पण झालेला आहे. तर त्यासाठी माझे तुम्हाला म्हणजे सांगण्याचं माझं कारण, मी जे आतापर्यंत 3-4 महिने ऑफलाईन होते, तर मला फार मोठं टेन्शन होतं. मित्रांनो, ते टेन्शन आताशी माझं मी काहीतरी हे करून मी दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परत मी तुमच्या पुढे येत आहे, कारण तुम्हाला मला सर्व काही सांगायचं आहे. हे बघा, आज माझं बरंच काही कामाचं नुकसान म्हणजे त्याच्यामुळे, त्या भांडणामुळे आमच्यावर पोलीस केस झाली आणि पोलीस केसमुळे मित्रांनो, मला पोलीस व्हेरिफिकेशन दाखला म्हणजे जो भेटतो आपल्याला, तो मला भेटला नाही. त्या टेंडर मला भेटलं नाही. त्यामुळे मी फार मोठे टेन्शन आणि जास्त टेन्शन झालं होतं. पण तुमच्या माहितीसाठी आम्ही दुसरा उद्योग निवडतोय आणि तुमच्यापुढे आम्ही घेऊन येतोय. मित्रांनो, आमच्या माझ्या भाऊ वहिनी, दादा वहिनी, माझी लहानी बहीण, सर्व आम्ही एकत्र बसून आम्ही सॉल्व करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर भेटू तुम्हाला, पण तुम्ही पाहण्यास विसरू नका आणि तुम्ही सतत बघा आणि आम्हाला थोडा आधार द्या आणि आम्हाला परत आमचं जसं कुटुंब होतं तसं आम्ही राहू. चला, जय भीम, भेटूया वहिनीकडे आणि दादाकडे. सो हे गाईस, तर गाईस, मी आलेली आहे रमाबाई आंबेडकर नगरला आणि मी माझ्या वहिनीकडे आणि भावाकडे जाणार होती. तुम्हाला मी सकाळी सांगितलेलं. तर मी माझ्या बहिणीला फोन केला आणि तिला बोलून घेतलं. तिला सांगितलं की वहिनी आणि दादा घरी आहेत का? तर तिनं सांगितलं मला, ते कामावर गेले. तर मग तिला सांगितलं मी, तू ये. आणि त्याच्यानंतर आपलं लग्न पण होतं सिमरनचं.
सिमरनचं.
तर मग मला तुला सांगायचं होतं की आम्ही टेंडर भरण्यासाठी आम्ही प्रयत्न केले होते, परंतु पोलीस व्हेरिफिकेशन दाखला भेटला नाही मला, त्यामुळं माझं ते कॅन्सल झालं, भरता नाही आलं. तर मग मला साहेब दाजी बोलले की आता आपण एक काम करू की आपण काहीतरी दुसरा उद्योग निवडू, नाही काम भेटलं तर चालेल, 4-5 कामं आहेत चालू. मग आम्ही 2 दिवस नाराजच झालो जरा काम न भेटल्यामुळे.
आणि गाईज, मला पण माहिती नव्हतं, हे अक्कांना आज हे सांगितले तुम्हाला. तर हे कामाच्या बद्दल मला माहिती नाही की यांचं काम म्हणजे टेंडर भेटणार होतं, काय झालं काही माहिती नाही, पण आजच माहिती झालं मला पण. मला पण दुःख झालं, असं नव्हतं व्हायला पाहिजे.
कारण चांगलंच कामं करते, सगळे समाजासाठी सगळे कामं करते ती आणि सगळं काहीच व्यवस्थित होईल.
तर होतं साधं.
आता पण काम हाती घेतलंय, हे पण चांगलंच होईल, मला गॅरंटी आहे. माझ्या भाऊजीवर, माझ्या बहिणीवर सगळं व्यवस्थित होईल.
तर साहेबांनी एक आयडिया सुचवली आणि मला सांगितली, तर तुम्ही साहेबाकडूनच ऐकू शकता.
नमस्कार मित्रांनो, आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये माझी अशी नवीन कल्पना होती की पालघर जिल्ह्यामधील जे कलाकार असतील, मुंबई, महाराष्ट्र यामध्ये जे कलाकार आहेत, जे नवीन कलाकार असतात त्यांना संधी मिळत नाही त्यांची कला सादर करण्यासाठी. मग त्या अनुषंगाने आम्ही असं ठरवलं की आपण बोईसर या ठिकाणी आपण आपला स्टुडिओ तयार करू. म्हणून मी त्याला सांगितलं, नाराज होऊ नको, कामं मिळत राहतात, परंतु आपल्या नवीन कलाकारासाठी आपण काहीतरी करू, अशी माझी बऱ्याच दिवसापासून माझी इच्छा होती की आपण नवीन कलाकाराला आपण संधी देण्यासाठी की आपला स्वतःचा आपण स्टुडिओ बनवू. मग त्या अनुषंगाने आम्ही मुंबईला गेलो आणि मुंबईवरून काही साहित्यसुद्धा आम्ही घेऊन आलो त्या ठिकाणी आणि तुम्हाला ते दाखवतो जे साहित्य आणलेलं ते. तरी आम्ही मुंबईला जाऊन मग हे तबला आणला, तुम्ही बघू शकता, हे ढोलक आणली आणि अजून काही खरेदी बाकी आहे आमची.
छान एकदम मस्त.
हार्मोनियम आणायचं बाकी राहिलेलं आहे, तो सुद्धा थोड्या दिवसात येणार आहे. म्हणून मित्रांनो, आमचं असं स्वप्न आहे की महाराष्ट्रामध्ये एक आपला फेमस आमचा एक व्हिडिओ आपला स्टुडिओ राहील आणि त्यामधून तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रामधून जे कलाकार आहेत, जे संगीतकार असतील, जे तबलावादक असतील, ढोलकवादक असतील किंवा गायक असतील, तर यांना आम्ही इथं संधी देणार आहोत. म्हणून थोड्या दिवसामध्ये आपला स्टुडिओचं काम हे पूर्ण होणार आहे. आणि मित्रांनो, आमच्याच घरामध्ये बरेच कलाकार आहेत, काही मुलं डान्सर आहेत आणि आमची माझी मेवणी, छोटी मेवणी सविता रणसूर ही सुद्धा गायिका आहे.
Jaybhim.
ती चांगले गीतं गाते बाबासाहेबांचे, तरी आवाज पण सुंदर आहे तिचा. लवकरात लवकर आम्ही तिला पण
तिला पण चान्स देणार आहेत आम्ही.
Thank you, thank you.
आम्ही संधी देणार आहेत आणि तिचे सुद्धा आम्ही गाणे याच्यावरती रेकॉर्डिंग करणार आहेत.
आणि आमचे सर्व ॲक्टर, कलाकार अर्धे तर घरातलेच आहेत.
आणि लवकरात लवकर आम्ही आमच्या याचं मालिकासुद्धा आम्ही आमचा विचार सुरू आहे की एखादी मालिका आपण सुरू करणार. आम्ही यासाठी सोनी कंपनीचा कॅमेरा घेतलेला आहे, कारण की याच्यामध्ये काही बोगस नाही. जे काम आहे आमचं ते सर्व ओरिजिनल असल्यामुळं आम्ही चांगल्या चांगल्याच ज्या वस्तू आहेत किमतीच्या की जे चांगल्या त्याची पूर्ण गॅरंटी असते आणि तो त्याची क्लॅरिटी चांगली असते, या प्रकारचा आम्ही कॅमेरा आणलेला सोनी कंपनीचा. म्हणून मी तुम्हाला ते दाखवतो कॅमेरा बघा.
तर मित्रांनो, खरोखर कलाकाराला कधीच म्हणजे हे नसतं, मरण नसतं. कलाकार कधी कला दाखवू शकतो. जरी एखादा कोणी डोळ्याने अपंग कलाकार असेल किंवा पायाने अपंग असेल, त्यांनी पण मला मम्मीला संपर्क साधवायचा आहे आणि आपली कला इथे दाखवायची आहे. म्हणून अख्ख्या उभ्या महाराष्ट्राला मी आता रिक्वेस्ट करीत आहे की तुम्ही संपूर्ण आपल्या स्टुडिओचं नाव ठेवण्यात येईल आणि नाव ठेवल्यानंतर आम्ही तुम्हाला लगेचच व्हायरल करू.
ते कॅमेरा.
त्या स्टुडिओचं काम आम्ही चालू केलेलं आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. जसं जसं काम होईल तसं तसं मी तुम्हाला दाखवत राहणार आहे. काम होईपर्यंत तुम्हाला मी सतत ब्लॉग येतील आमचे. तर आता साहेब तुम्हाला कॅमेरा दाखवतात सोनी टीव्हीचा.
हा आहे सोनी कंपनीचा कॅमेरा आहे, एकदम ओरिजिनल. तरी हा कॅमेरा आहे. आणि आम्हाला जे अजून साहित्य लागणार आहे तर ते आम्ही लवकरात लवकर खरेदी करणार आहेत. आणि तुम्हाला मी आता लगेच घेऊन जातो कुठे, जिथे आमचं काम चालू आहे याचं स्टुडिओचं, तुम्हाला ते दाखवतो.
मित्रांनो, ह्या कॅमेऱ्यानं आम्ही शूट घेणार आहे पूर्ण.
एकदम छान आहे.
याच्यामध्ये बरेच कलाकार, म्हणजे जेवढे कलाकार असतील तेवढे कलाकार याच्यामध्ये ह्या कॅमेऱ्यामध्ये आम्ही शूट करणार आहेत. जिथे जिथे चांगला चांगला बघण्यासारखं हे असेल निसर्ग वातावरण, तिथे जाऊन आम्ही हे एप श्री सिरियल सर्वच काही आम्ही करणार आहेत या माध्यमातून.
काम चालू झाल्यापासून आम्हाला अनेक कलाकारांचे सुद्धा फोन येतात, तबलावादकचे फोन येतात, ढोलकीवादकचे मला फोन येतात की साहेब आम्हाला संधी द्या, आम्ही येण्यास इच्छुक आहेत.
चालू झाले तर
म्हणून महाराष्ट्रातील जेवढे कलाकार असतील की ज्यांना अजून संधी मिळाली नाही, प्लॅटफॉर्म मिळाला नाही त्यांना, की चांगला मंच मिळाला नाही, तर त्यांना मी सगळ्यांना आवाहन करतो की त्यांनी आम्हाला आमच्याशी लवकरात लवकर संपर्क साधावा.
मी माझ्या बहिणीला कधीच छोट्या मोठ्या गोष्टी सांगत नाही, कारण तिच्या मनाला ते लागून जातं, म्हणून मी काही सांगत नाही.
सांगत नाही. हा
पण तिला आज मी तिला बोलून घेतलं, वहिनीला आणि त्यांना दोघाला तिघाला कानावर घालणार होती की जे काही ते छोटे मोठे आपल्या केसेस आहेत ते आपण लवकरात लवकर बसून वापस घेऊ आणि आपल्याला बाहेर देशात जायची संधी आणि सगळ्यांना त्यांचं पण काम रखडलेलं माझ्या बहिणीच्या मुलांचं पण, त्यासाठी आम्ही सगळे एकत्र बसून लवकरात लवकर मिटू आणि ते वाद मिटून टाकू घरातला.
हा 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 ना. हम्म. हा ना. छोट्या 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 गोष्टीमुळं असं एवढं मोठं बघायला लागायले, सगळे कामं गिमं सगळे आपले चालले, तर हे पटकन मिटून घ्या आणि बिंदास त्यांना मिटवा आणि आपणही मिटून घ्या. हा का?
हा, माझ्या बहिणीच्या वरचं पण आम्ही मिटवणार आहेत ते आमचं.
हा हा, ते सगळं
तर मित्रांनो, आम्ही आहेत आता रमाबाई आंबेडकर नगरमध्ये बोईसर, आणि बोईसरमध्ये रमाबाई आंबेडकर नगरमध्ये जागा असल्यामुळे आम्ही तिथेच एक स्टुडिओ बनवत आहे,
स्टुडिओ बनवलाय.
स्वतःचा स्टुडिओ.
स्वतःचा स्टुडिओ आमचा. मी तुम्हाला घेऊन जात आहे ते दाखवण्यासाठी की काम नुकतंच चालू केलेलं आहे.
हा चला.
चला.
तर मित्रांनो, हे आहे रमाबाई आंबेडकर नगर. इथेच आहे, बाजूला स्टुडिओ बनत आहे. चला, मी तुम्हाला घेऊन जाते, या.
या दाखव.
हे सामान पडलेलं आहे सध्या, हे काच वगैरे आणलेले आहेत.
हे बघा काच, एवढे मोठे मोठे काच आणले.
आणि सर्व इथं सर्व गट्टू वगैरे लावणारे आहे.
सगळे काही.
एकदम छानपैकी करणार आहे स्टुडिओ, कलर बिलर मारून आहे ना.
हा.
या. हेच तुम्हाला माहिती आहे, आम्ही इंडिगो हॉटेलची मालकीण होती मी.
हा, इंडिगो हॉटेल.
2 वर्ष चालवलं, परंतु ते नाही जमलं आपल्याला आणि नाही जमल्यामुळे ते सामान सर्व काही असं गेलं नाही. काही काही कामं आलं सामान आम्हाला. तेच काच आहेत, तेच काच आहेत, आपल्या हॉटेलचे काच आहेत, काही भांडे आहेत आणि आतमध्ये तर भांडे तुम्हाला माहिती आहे.
हे बघा काच. भरपूर सामान आहे, भरपूर सामान आहे.
आणि गाईस, मी कॅटरेसचा पण धंदा करते, तुम्हाला माहिती आहे. कॅटरेस चालवते मी.
हा.
कॅटरेसचं पण सामान दाखवते तुम्हाला. याच्यामध्ये मला मग मी काही सुईच्या टोका एवढं खोटं बोलत नाही. या इकडे. तर गाईस, आलोय आपण स्टुडिओच्या जवळजवळ, या. तर याच्यामध्ये हॉलमध्ये म्हणजे आपण स्टुडिओ बनवतो. पहिला आमचा हॉल होता, सामान पूर्ण आम्ही इथे ठेवत होतो. पूर्ण याचं लग्न कार्याचे भांडे सर्व इथे होते. आता आपण ह्याच हॉलला स्टुडिओ बनवत आहे. हे बघा,
बापरे, काय भारी केलं आजच्या त्या लोकांनी.
बघू शकता, बघू शकता गाईस तुम्ही, संपूर्ण काम चालू आहे.
लयच मोठं होणार आहे एकदम भारी.
एवढा मोठा स्टुडिओ बोईसर शहरामध्ये. गाईस, मला तर वाटते पहिला स्टुडिओ आपला असेल, पहिला आपला असेल, माला मम्मीचा स्टुडिओ असेल पहिला बोईसरमध्ये.
आणि बोईसरला एक पण नाही असा एवढा हा, आतापर्यंत झालाच नाही.
बाकी मुंबई, बोरिवली, ठाणे ठाणे या ठिकाणी तर आहेत, पण बोईसरला
अनेक ठिकाणी म्हणजे मुंबईला आहे, बोईसर सारख्या ठिकाणी नाही आहे.
आतापासून मला फोन करायला चालू करा गाईस. जे जे कलाकार आहेत ते सगळ्यांनी मला संपर्क साधा. फोन नंबर मी सांगेल तुम्हाला. मित्रांनो, तुम्हाला मी आता नुकताच स्टुडिओ दाखवलेला आहे आणि हे सर्व कलाकार केंद्र म्हणजे बनणार आहे संस्थेच्या माध्यमातून. संस्थेचं नाव आहे सम्यक बहुउद्देशी संस्था. तर त्या सम्यक बहुउद्देशी संस्थेला कला गुण कलाकार हे केंद्र करण्याचा अधिकार आहे. त्या माध्यमातून आम्ही सगळं काही ही निवडलेलं आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सर्व दाखवलं, ते आपल्या स्टुडिओचं काम चालू आहे. जसं जसं काम होईल तसं तसं आम्ही तुम्हाला दाखवत राहू. जिथपर्यंत काम आलं तिथपर्यंत सतत दररोज आमचा व्हिडिओ येईल आणि तुम्ही बघा, आवडल्यास नक्कीच शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका.
करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, पाहायला विसरू नका.
तर चला, Mala mummy घेऊन येत आहे तुमच्यासाठी सगळ्यांसाठी, नवीन कलाकारासाठी. कलाकार जे असतील, डान्सर असतील, भीम गीत बोलणारे असतील, भोजपुरी बोलणारे असतील, मराठा सॉन्ग शिवाजी महाराजाच्या जीवनावरती बोलणारे असतील, सर्व कलाकाराला इथं संधी देण्यात येईल.
सर्वांसाठी संधी.
मित्रांपासून तुम्हाला दररोज Mala mummy बघायला भेटेल. आमची जे जे कलाकार असतील त्याला सगळ्यांना मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. आणि काम जिथपर्यंत आले तिथपर्यंत दररोजचा ब्लॉग बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्ही जेवढे बघता तेवढा मला आनंद भेटणार आहे आणि त्या माध्यमातून आम्ही सर्व काही तुम्हाला हे दाखवणार आहे. आणि हा ब्लॉग उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आम्ही परत नवीन नवीन काय काय दाखवू. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत आमची प्रतीक्षा करा.
पुढचा ब्लॉग घेऊन येतो आहे.
जय भीम, नमो बुद्धाय, नमस्कार.
जय भीम.